हाय मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती पाहिली की महाभारतातला एक प्रसंग आठवल्याशिवाय राहत नाही. मी प्राजक्ता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तो प्रसंग सांगणार आहे जेव्हा कृष्णाचा म्हणजेच पांडवांच्या राजदूताचा शांती प्रस्ताव दुर्योधनाने भर सभेत फेटाळला होता आणि त्याचा अपमान केला होता. आणि मग कृष्णाने दुर्योधनाचाच बेस्ट फ्रेंड कर्ण याला फोडण्याचा कसा प्रयत्न केला होता. आज मंत्री फोडणं, सत्तेसाठी रात्रीतून पक्षांतर करणं हे काही आपल्याला नवीन नाही. मग कर्ण जर आजच्या मंत्र्यांसारखा असता तर महाभारताचा शेवट नक्कीच वेगळा झाला असता. चला तर मग कर्ण आणि कृष्ण यांच्यात नेमका काय संवाद झाला होता हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. मित्रांनो, ह्या प्रसंगातल्या काव्य ओळी आम्ही रामधारी सिंह दिनकर यांच्या रश्मीरथी या पुस्तकातून घेतल्या आहेत. महाभारताचं युद्ध होणं श्रीकृष्णांना कधीच पटणारं नव्हतं, कारण युद्धात होणाऱ्या जीवितहानीचं त्यांना कायमच भय होतं. हाच शांती प्रस्ताव घेऊन दुर्योधनाकडे कृष्ण गेले होते, पण दुर्योधनाने त्यांचा अपमान करून त्यांचा शांती प्रस्ताव भर सभेत फेटाळला आणि त्यांना राज्यसभेतून बाहेर काढलं. त्यानंतर कृष्ण विदुराच्या घरी गेले. कृष्ण आपली हीच चिंता घेऊन विदुराशी बोलत होते तेव्हा ते म्हटले, सोचो क्या दृश्य विकट होगा, जब रण में काल प्रकट होगा, बाहर शोणित की तप्त धार, भीतर विधवाओं की पुकार, निर्शन विषन्न बिल्लाएंगे, बच्चे अनाथ चिल्लाएंगे. युद्धात होणाऱ्या नुकसानीचं विदुर आणि कृष्ण या दोघांनाही चिंता होती. तेवढ्यात द्वारपालाने कर्ण आल्याची वर्दी दिली. कृष्ण त्यांना म्हटले की आदराने त्यांना आत घेऊन या. कर्ण आला. कर्णाने श्रीकृष्णांची दुर्योधनाच्या वतीने माफी मागितली. कृष्ण त्याला म्हटले, कर्णा, तुझ्यासारखा मित्र हा प्रत्येकाला मिळो. मी दुर्योधनाला माफ करेल, पण माझी एक अट आहे. आता मित्रांनो, श्रीकृष्णांची ही नीती आजच्या राजकारण्यांनी शिकायला हवी. एखाद्याला पैशाने जिंकण्यापेक्षा युक्तीने कसं नामोहरम करावं हे कृष्णांना चांगलंच माहिती होतं. कृष्ण त्याला म्हणाले की कर्णा, एवढंच कर, मी आता परत जायला निघालोय, त्यामुळे तुम्हाला हस्तिनापुराच्या सीमेपर्यंत सोडायला ये. कर्ण एवढंच का म्हणत श्रीकृष्णांचा रथ हाकायला बसला. आता इथे कवी या प्रसंगाचं वर्णन करताना लिहितात, रथ चला परस्पर बात चली, शमदम की टेढी घात चली. आता मित्रांनो, कृष्ण हे दिसायला जरी अगदी भोळे असले तरी खूप डिप्लोमॅटिक होते. त्यांना माहित होतं की कर्णाने दुर्योधनाची जर साथ सोडली तर हे महाभारताचं युद्ध टळेल, दुर्योधन हतबल होईल. म्हणूनच ते कर्णाला फोडायला निघाले होते. आणि त्यावेळेस कृष्ण कर्णाला म्हणतात, पा तुझे धन्य है दुर्योधन, तू एकमात्र उसका जीवन, तेरे बल की है आस उसे, तुझसे जय का विश्वास उसे. पुढे कृष्ण म्हणतात की कर्णा, जोपर्यंत तू दुर्योधनासोबत आहेस तोपर्यंत तो युद्धाला का नाही म्हणेल, त्याचा तुझ्या ताकदीवर पूर्ण विश्वास आहे. कर्णाला विचारात पडलेलं बघून कृष्ण कर्णाला म्हणतात की कुरु खानदानात आजपर्यंत अशी एक घटना आहे जी तुझ्यापर्यंत कोणी पोहोचू दिलेली नाहीये.
ती मी तुला आज सांगतो. ते म्हणतात, क्या अघटनीय घटना कराल तू पृथा कुक्षिका प्रथम लाल. कृष्ण म्हणतात, कर्णा तू कुंतीचा पहिला मुलगा आहेस, पांडवांचा मोठा भाऊ आहेस. तू आयुष्यभर सूतपुत्र म्हणून अपमान भोगलास, कौरव म्हणजे शत्रूच्या दलात वावरला, त्यामुळे आता शत्रूला मित्र समजण्याची चूक करू नको. ते पुढे म्हणतात, पर कौन दोष इसमें तेरा, अब कहाँ मान इतना मेरा, चल होकर संग अभी मेरे, है जहां पाच भ्राता तेरे. कृष्ण कर्णाला म्हणतायत की तू आता चढलास आहेस माझ्या रथात, तर आता तुझ्याच घरी उतर, असं म्हणत कृष्णांनी बरोबर डाव फेकला. पुढे कृष्ण म्हणतात, मस्तक पर मुकुट धरेंगे हम, तेरा अभिषेक करेंगे हम, आरती समोद उतारेंगे, सब मिलकर पाव पखारेंगे, पदत्राण भीम पहनाएंगा. म्हणजे काय आमिष आहे बघा. ते म्हणतायत तुला मंत्रीपद देऊ, कॅबिनेट मंत्री करू, तुला सगळी सत्ता देऊ. धर्मादीप चवर डुलाएगा, पहरे पर पार्थ प्रवर होंगे, म्हणजे अर्जुन तुझी जेड सिक्युरिटी बनेल. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, सहदेव नकुल अनुचर होंगे, भोजन उत्तरा बनाएगी, पांचाली पान खिलाएगी, आहा क्या दृश्य सुभग होगा, लोग तुझे पहचानेंगे, असली स्वरूप में जानेंगे. कर्ण ज्या अस्तित्वाची लढाई आयुष्यभर लढत आला तेच अस्तित्व आज कृष्ण कर्णाला विनासायास बहाल करत होते. आणि त्या बदल्यात श्रीकृष्णांना काय मिळवायचं होतं, तर लाखो करोडोंचं नुकसान करणारं हे महाभारताचं युद्ध त्यांना अडवायचं होतं. सगळ्या जगाचे स्वामी असणारे श्रीकृष्ण कर्णापुढे आज विनंती करत होते. ते म्हटले, कुरुराज्य समर्पण करता हूँ, साम्राज्य समर्पण करता हूँ, यश मुकुट सन्मान सिंहासन ले, बस एक भीख मुझको दे दे, कौरव को तजरण रोक सके, भूखा हर भावी शोक सखे. या पृथ्वीवर होऊ घातलेली एक शोकांतिका तू थांबव कर्णा, म्हणून कृष्ण कर्णाला कळकळून विनंती करत होते. खरे तर एवढं सगळं मिळतंय म्हटल्यावर आपल्यापैकी कोणीही असतं तर हसत हसत कृष्णाला जाऊन मिळालं असतं. पण मित्रांनो, तोही कर्ण होता ज्याला कृष्ण आमिष देऊ पाहत होते. मित्रांनो, कर्णाकडे अशी काय कारणं होती ज्यामुळे एवढ्या चालत आलेल्या सुखाचा कर्णाने त्याग केला आणि तो का श्रीकृष्णांच्या बाजूने उभा नाही राहू शकला, हे आपण जाणून घेऊया याच व्हिडिओच्या पुढच्या भागात. आता मित्रांनो, इथे आलाच आहात तर आमच्या या check one two three YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओचा पुढचा भागाचा अपडेट तुमच्यासाठी मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता पुन्हा तुम्हाला भेटेल पुढच्याच भागात, तोपर्यंत धन्यवाद.